मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
भाजीपाला बनवली की मुलं कसं म्हणतात की मला खायचंच नाही, माझा मूडच नाही आहे. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की बनवून पहा. मुलं आवडीने खातील आणि पोट भरून खातील. पोट भरणार पण मन नाही भरणार, इतकी चविष्ट ही रेसिपी बनते ना. म्हणजेच मी ही रेसिपी बन बनवते ना, ज्यावेळी पण मी रेसिपी बनवते त्यावेळीच ते संपून जातं, कारण इतकी आवडतं आमच्या घरात ही रेसिपी सर्वांना. आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी असं वांगे बटाटूची रेसिपी. चला तर मग आज आपण ही रेसिपी बघूया न टाईम वेस्ट करता.
चला आज मस्त बनवूया वांगा बटाट्याची झणझणीत अशी पातळ रस्सा बनवूया. तर त्याला आहे तीन वांगी, एक मोठा असं बटाटू घेतलेला आहे. तर बटाटे साल काढून घेऊया. बटाटे साल सगळं काढून घेते. आता साल काढून घेतलेलं आहे, कापून घेऊया. मोठं बटाटो घेतलं होतं तर असं लांबकुळं कापून घेऊया. जास्त लांबकुळं वाटते तर असं करायचं बघा ह्या पद्धतीनं. आता ह्याला ठेवूया पाण्यात, म्हणजे काळे पडत नाही ते. आता वांगी कापून घेऊया. थोडासा देठ कापून घ्यायचा, दोन भाग असे लांबकुळंच कापून घ्यायचे बघा. पाण्यात ठेवूया म्हणजे काळे पडत नाही ते. आता इथं घेतलेला आहे कांदा, कांदा बी साल काढून घेतलेला आहे. आता कांदा बारीक असा कापून घेऊया, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता बारीक असा कांदा कापून घेतलेला आहे. गॅसवर ठेवलेला आहे कढाई. आता कढाई चांगली गरम झालेली आहे, तेल ओतूया. थोडंसं तूप ओतते एक चमचा भर. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया कांदा. आपल्याला जिरं मोहरी अजिबात काय वापरायचं नाही. एकदा असंच नुसतं कांदा लसूण मसाला घालून बनवूया, लाल तिखट कोल्हापूरचं. ह्याच्यात टाकूया कढीपत्ता.
कांद्याला चांगलं भाजून घेऊया. आता कांदा हलकासा भाजत आलेला आहे, त्याच्यातच टाकूया बटाटो. बटाटो बी जरा आपण ते बटाटो भा भाजून घेऊया जरा, म्हणजे जरा बटाट्याला उशीर लागतोय बघा शिजायला, वांगी लगेच शिजतात. बटाटो बी कांद्यासंग भाजून घ्यायचं. पहिली बघा आपली आई ही अशीच बनवायची, त्या पद्धतीने दाखवायला लागल्या तुम्हाला. कधी कधी घरात जिरं नसतंय, प्रश्न पडतोय कसं बनवायचं बिना जिऱ्याचं, तर तुम्हाला मी आज दाखवते बिना जिऱ्याची बी भाजी बनते चांगलीच. आता कांदा बटाटा छान असा भाजला गेलेला आहे, तिच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, टाकूया कोल्हापुरी लाल तिखट, दोन चमचा घेतले बघा पोह खायच्या चमच्यानं, तर मिक्स करून घेऊया. आता बटाटो भाजून घेतलेले आहे त्याच्यात. आता ह्याच्यात टाकूया वांगी कापून घेतलेले, त्याला पण मिक्स करून भाजूया. एक मिनिटभर का नाही असं हलवत भाजून घेतलं वांग्यांना बी. आता ह्याच्यात टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ, किती तुम्ही रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात मीठ टाका. आता ह्याच्यात टाकायचं शेंगदाण्याचा कूट, मिक्स करूया. अशी बी खायला खूप छान लागते बघा, जरा झाकून वाफ दिली म्हणजे का नाही खायला मस्त लागते, सुकी वांग्याची भाजी होते ते. आता आपण रस्सा वा वांग करणार आहे. आता इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे, एक ग्लास भर वतूया, गरम पाणीच करून घ्यायचं, मिक्स करूया. तर आता वांग्या बटाट्याला जरा झाकून शिजवूया, असं अर्धवट झाकायचं बघा, ह्या पद्धतीने मी जरा असं ठेवलेलं आहे, असं ठेवून झाकून शिजवूया. तर बघूया वांग्याची भाजी आपली शिजली का, झाकण काढूया, एकदा एकदा चेक करत राहावा. वर टाकूया कोथिंबीर, आणि कशी झणझणीत झाले बघा. तर बघूया आपण बटाटे शिजलेत का. वांग्याला तर काही जास्त टाइम लागत नाही, मस्त शिजलेत बघा बटाटे, कसे कट व्हायला लागले ते. तर गॅसला करूया बंद, सर्व करूया.
मस्त अशी वांग्याची भाजी झालेली आहे बघा. वांगी बटाटू रस्सा आणि सोबतच कांदा आणि भाकरी शाळवाची. वर घ्यायचं, थंडीचा दिवस आहे आता. तूप घ्यायचं गरम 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 तूप घेऊन का नाही मस्त असं खायचं चुरवून, एकदम भारी लागते. एकदा करून बघा ह्या पद्धतीनं भाकरी. मस्त वांग्याचा रस्सा आणि भाकरी खाऊन बघा तुम्ही चुरवून, एकदम मस्त लागतं या. तर आजची रेसिपी कशी वाटली ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आणि कुणा कुणाला अशी कांद्याची पात, वांग्याची भाजी, भाकरी खाऊ वाटते ते नक्की कमेंट करा. आणि उद्या संध्याकाळी सहा वाजता भेटूया. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, एन्जॉय करा. बाय.